नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी 12ही महिने डिमांड असलेली तिळगुळ पोळी बनवूया. तर ती शेंगदाणा पोळी म्हणा किंवा तिळाची पोळी म्हणा, तर कुठल्याही सणाला किंवा त्याला आपल्याला पुरणपोळी पटकन करता येत नाही, तर ही तिळगुळ पोळी आपण अशी पटकन बनवू शकतो आणि अगदी पौष्टिक अशी होते. तर आज आपण ही पोळी बनवूया.
तिळगुळ आणि शेंगदाण्याची पोळी बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला 5 ते 10 मिनिट पीठ भिजवायला लागतं, तेव्हा अगदी आपली पोळी मऊसूत अशी तयार होते. तर त्याच्यासाठी मी इथं 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ. तर हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं किंवा थोडंसं मैदा कमी वापरला तरीही चालतो. तर आता आपण हे पीठ मिक्स करूया आणि याच्यातला थोडासा मैदा आपल्याला वाचवून ठेवायचा, कारण आपल्याला मैदा परत पोळी लाटताना लागणार आहे, म्हणून पिठी लावण्यासाठी आपण मैदा ठेवायचा. आणि याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यात तेल वगैरे आपल्याला घालायचं नाही आता. तर आता आपण चपातीला ज्या प्रकारे पीठ मळतो त्या प्रकारे चपातीसारखंच पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. तर हे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून असं चपातीच्या पिठाप्रमाणे गोळा तयार करून घेतलेला आहे. तर अगदी मऊ असा गोळा तयार करून घ्यायचा, कारण आपण जसं चपातीला पीठ मळतो, कुणी पातळ करतं जरासं, कुणी घट्ट करतं, त्याप्रमाणे करून घ्यायचा. आणि आता आपण याच्यात थोडासा मैदा घालूया. तर हे आपल्याला पोळी लाटण्यासाठी लागणार आहे, म्हणून मी याच्यात घेतलेला आहे. आता आपण हे याच्यात पोळीत घालण्यासाठी मिश्रण तयार होईपर्यंत हे झाकून ठेवूया. तर आपलं पोळीत भरण्यासाठी सारण बनवण्यासाठी साहित्य पहा. इथे मी ह्या वाटीच्या प्रमाणात 2 वाट्या असे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेली आहे. साल जर ठेवली तर मग आपल्या पोळीला रंग वरतून लालसर असं येईल शेंगदाण्याच्या सालीचा, म्हणून मी साल काढून घेतलेली आहे. इथे वेलची जायफळची पूड आणि हे मी तीळ अशी अर्धी वाटी घेतलेले आहेत, हेही मी भाजून घेतलेले आहेत. आणि हे दोन्ही जेवढं होईल तर तेवढं गूळ घेतलेलं आहे मी. हे दोन्ही मोजायचं आणि त्या प्रमाणावर गूळ घ्यायचा. हे जर सगळं समप्रमाणात घेतलं तर पोळी अगदी एक नंबर होते. आणि तुम्हाला जर थोडीशी गोड हवी असेल तर थोडंसं गूळ वापरायचा आणि थोडीशी गोड कमी असेल तर थोडासा गूळ कमी करायचा. तर आता आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊया.
तर सुरुवातीला आपल्याला फक्त शेंगदाणे आणि तिळाची अशी बारीक पूड करून घ्यायची आणि याची पूड बारीक झाल्यानंतर मग आपल्याला गूळ मिक्स करायचा. तर हे पहा, अगदी बारीक असं, एकदम बारीक असं पावडर याची करून घेतलेली आहे. जेवढं बारीक होईल तेवढी करून घ्यायची. आणि आता आपल्याला याच्यात गूळ घालायचा. आता याच्यात गूळ घातलेला आहे आणि याच्यात मी एक चमचा असं तूप घालणार आहे, कारण अगदी मऊ असं सारण तुपामुळे तयार होतं. तर हे पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि अगदी बारीक असं हे पहा, आणि अगदी मऊसूत असं जसं आपला खवा असतो त्याप्रमाणे हे तयार होतं. तर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. आणि आता हे काढून घेतलेलं असं थोडंसं मऊ करायचं. तर हे सारण हातानं मऊ केलेलं आहे. तर हे सारण आपल्याला 7 ते 8 दिवस आपण फ्रीजशिवाय असं डब्यात ठेवलं तरीही हे अजिबात खराब होत नाही. तर हे असं करून जास्त ठेवायचं. चपात्या आपण बनवतो त्यावेळेला रोज 2-3 पोळ्या गरम गरम करायच्या, अगदी मस्त अशा होतात. आणि सारण सगळं तयार होईपर्यंत 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि आपलं पीठही पहा मस्त असं भिजलेलं आहे. हे पहा, तर आता याला थोडंसं अगदी पीठ लावूया, कारण जरा जास्त पातळ झालंय म्हणून मी थोडंसं पीठ लावून मऊ करते. याला तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाही पिठाला. आणि याच्या आता आपण पोळीच्या प्रमाणावर असे गोल गोल गोळे करून घेऊया. आपल्याला जेवढी पोळी बनवायची तेवढ्याले आपण गोळे त्या प्रमाणावर बनवायचे. तर हे पहा, सगळे गोळे असे तयार करून झालेले आहेत आणि तेवढे पिठाचे आपले 6 गोळे असे तयार झालेले आहेत. तर हे पिठात असा गोळा पिठात बुडवून घ्यायचा आणि आपण पुरण ज्याप्रमाणे भरतो त्याप्रमाणे अशी खोल वाटी करायची आणि याच्यात आपल्याला सारण भरायचं. तर आपल्याला जेवढं भरायचं तेवढं याच्यात भरायचं, जास्त भरलं तरीही पोळी अजिबात फुटत नाही. आणि असं या 2 बोटाने असं हे सारण दाबायचं आणि असं उंडा तयार होतो. कारण मी एकदम बारीक अशा पोळ्या केलेल्या नाही आहेत, तर मी मध्यम आकाराच्या अशा पोळ्या करणार आहे. तर हे पहा, एवढा उंडा याचा असा तयार होतो. तर दुसराही पहा आपलं हे तयार झालेले आहे. तर जशी पहिली अशी उंडा भरला तसाच असा भरून घ्यायचा.
आणि हे पीठ काढून नाही घ्यायचं आपल्याला, इथंच असं दाबून टाकायचं. तर आता हे सगळे उंडे मी असे भरून घेते. सगळे गोळे आपले सारण भरून झालेले आहेत. तर आपण आता पोळी लाटायला घेऊया. आता पोळपाटाखाली एखादा आपला किचनचा कपडा ठेवायचा, म्हणजे पोळपाट कसा पोळी लाटताना हलत नाही. आणि आता हा उंडा असा पिठात बुडवून घ्यायचा आणि आपण जशी पुरणपोळी लाटतो तसं लाटून घ्यायचा. तर आपली पोळी लाटून झालेली आहे. आणि हे पहा, मी इतपत अशी पातळ केलेली आहे, जास्त जाड पण नाही केलेली. आणि पहा, याच्या पूर्ण कडापर्यंत सारण गेलेलं आहे, वरतूनच आपल्याला दिसते, तरीही आपली पोळी अशी टम्म अशी फुगते. तर पहा, तर आता मी तवाही तापत ठेवलेला आहे. तर आता आपण हिला भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, तर आपण याच्यावर पोळी घालूया. आपण चपातीला जसा गरम करतो तसाच गरम करायचा, जास्त कमी असं करायचा नाही, आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचा. आणि याला मी आता तूप लावणार आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीवर तेलही लावू शकता. तर एका अंगानं पलटून झाली की मस्त असं तूप लावायचं. अगदी छान अशी पौष्टिक पोळी तयार होते. आपल्या आवडीवर कमी जास्त तूप तेल लावू शकता आणि नाही लावलं तरीही चालतं, कारण आत आपण थोडंसं सारण तयार करताना तूप घातलेलं आहे आणि शेंगदाण्याला आणि तिळालाही तूप सुटतं, त्यामुळे अगदी खुसखुशीत अशी पोळी तयार होते. तर पहा, आपली पोळी कशी मस्त अशी फुगून तयार झालेली आहे. तर हे पहा, अगदी मस्त अशा पोळ्या तयार होतात. आणि आता आपली पोळी उलटसुलट करून मी दोन्ही अंगानं भाजून घेतलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊया. हे पहा, अगदी मस्त अशी पोळी तयार झालेली आहे. आणि ही भाजेपर्यंत मी दुसरीही लाटून घेतलेली आहे. तर तीही लगेच असं आपण उंडे करून ठेवल्यामुळं 5च मिनिटात आपल्या सगळ्या पोळ्या तयार होतात. आणि ही पोळी पहा, तर पहा, मस्त अशी पोळी तयार झालेली आहे दुसरीही. तर अशी उलटसुलट करून मस्त भाजून घ्यायची. आणि हीही पोळी आपली भाजलेली आहे. तर हीही मी आता अशी काढून घेते. तर हे पहा, अगदी मस्त अशा होतात. तर आता मी सगळ्या पोळ्या अशा पटकन करून घेते.
तर हे पहा, सहाही पोळ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत आणि एकापेक्षा एक चांगल्या अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर आपण या पोळ्या 4 ते 5 दिवस अगदी आरामात टिकतात आणि मुलांसाठी तर अगदी पौष्टिक आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि आजची जर तिळगुळ पोळीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.